करवीर तालुक्यातील आमशी इथल्या शेतकऱ्यांना बोगस भाजीच्या बियाणांचा फटका बसलाय. दीपाली पाटील आणि सुजाता सातपुते या महिला शेतकऱ्यांनी दीपक पाटील यांची अठरा गुंठे जमीन कसण्यासाठी घेतली होती. मात्र बोगस बियाणांमुळे पूर्ण पीक वाया गेल्यानं जमीनदाराला वाटा कसा द्यायचा आणि उत्पन्न काय मिळवायचा अशा विवंचनेत शेतकरी सापडलेत. करवीर तालुक्यातील आमशी इथल्या दीपाली पाटील, सुजाता सातपुते या महिला शेतकऱ्यांनी दीपक पाटील यांचं अठरा गुंठे क्षेत्र कसण्यासाठी घेतलं होतं. या क्षेत्रावर महिलांनी भाजीपाला घेण्याचं नियोजन केलं होतं. त्यासाठी शेतीची चांगल्या प्रकारे मशागत करून गादी वाफे तयार करून घेतले होते. भाजीपाला पेरणीसाठी बालिंगा इथल्या एका दुकानातून पोकळा या भाजीचं बियाणं खरेदी केलं होतं. या बियाणाच्या पेरणीनंतर काही दिवसांनी उगवण चांगली झाली, पण वाढच झाली नसल्यानं पाटील आणि सातपुते यांनी संबंधित विक्रेत्याशी संपर्क साधून तक्रार केली. मात्र केवळ बघूया पुढं कळवतं अशी उत्तरं विक्रेत्याकडून मिळाल्यानं महिला शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पिकाप्रमाणेच कोथिंबीरचं बियाणंही भेसळयुक्त असल्यानं ते बियाणं परत केलंय.
दीपक पाटलाच्यात आम्ही वाटेकरी आहोत आणि हा ओरिजिनल पोकळा हातातला आणि खाली हा ह्यो डुप्लिकेट पोकळा लागला, बियाणं लकीमधनं आणलेला आहे आणि ह्याला खर्च भरपूर आला आहे, कारण पाच गुंठ रान केले, पाणी पाजणं, लागवड घालणं, औषध मारणं, तरी हिची भरपाई मिळावी.
कृषी विभागानं या प्रकरणाची चौकशी करून संबंधित विक्रेत्याकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये.